नमस्कार. सर्व हळद उत्पादक शेतकऱ्यांना व मराठवाड्यातील, विदर्भातील परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला या पाचही जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना, जे हळद उत्पादक आहेत अशांना व हळदीमध्ये जे कारोबार करणार आहेत अशा सर्वांनाच खूप खूप मोठी आनंदाची बातमी आज सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून देण्यात येत आहे. Surya Farms या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आतापर्यंत मागच्या वर्षापासून हळद उत्पादकांना जे काही भाव परिस्थिती रास येणार आहे राहणार आहे त्या संदर्भात माहिती देत आलो आहोत, पिकाची माहिती देत आलो आले आहोत आलो आहोत. परंतु आत्ता आप मी आपणास एक अतिशय आनंदाची बातमी अशी देतोय की या सर्व पाच जिल्ह्यातील हळद उत्पादकांच्या हळदीला जी आय मानांकन मिळालेलं आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. वसमतच्या नावाला एक जागतिक ओळख निर्माण झालेली आहे. वसमत हा बेस सेंट्रल सेंटर पॉइंट मानून परिसरातील पाच जिल्ह्यातील हवामान, जमीन आणि या सर्वच भौगोलिक परिस्थितीचा सर्व टेस्टिंग सगळ्या गोष्टी करून या हळदीला, इथल्या परंपरागत हळद उत्पादनाला जी आय मानांकन मिळालेले आहे. भौगोलिक जे जे नामांकन आहे याच्यामुळं आपल्या हळदीची ओळख ही जागतिक लेवलला झालेली आहे. आणि आपल्या हळदीला जो ब्रँड आहे हा वसमत हळदी या नावानं आपण तो ब्रँड आपला झालेला आहे. त्याच्यामुळं येत्या काळामध्ये आपल्याला नक्कीच सुवर्णकाळ आहे असं म्हणण्यास काही अडचण नाही. तर मित्रांनो, मी आपणास सर्वप्रथम जे काही आपण प्रक्रिया केलेली आहे या प्रक्रियेची सुरुवात कशी झाली या संदर्भामध्ये मी आपणास माहिती देत आहे. सुरुवातीला आपण ज्यावेळेस मा एक्सपोर्ट केलं होतं, बांगलादेशला एक्सपोर्ट केलं आणि माननीय खासदार हेमंत भाऊ पाटील यांच्या हस्तेच सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीचं एक्सपोर्टचा कार्यक्रम पार पडला. आणि त्यावेळेस खासदार साहेबांनी एक मनोदय व्यक्त केला होता की आपल्या हळदीला एवढी मोठी हळद उत्पादन होते तर याला एक भौगोलिक भौगोलिक मानांकन जी I tag मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. मग त्यांच्या मार्गदर्शनाखाली कामाला सुरुवात झाली. नाबार्डनं पुढाकार घेतला, नाबार्डनं पूर्ण खर्च केला आणि हे सगळं ॲप्लिकेशन करण्यासाठी कुरुंदकर फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी या माध्यमातून हे ॲप्लिकेशन केलं गेलं. आणि हे सर्व काम पाहण्यासाठी जे काही काम करणारे म्हणून आपण निवडले ते पद्मश्री डॉक्टर रजनीकांत हे General Secretary Human Welfare Station Varanasi यांनी हे सर्व काम बघितलेलं आहे. त्यांना आपण ही जिम्मेदारी पार पाडली पार पाडण्यासाठी जिम्मेदारी दिली होती. नाबार्डच्या माध्यमातून खूप मोठं योगदान यासाठी मिळालेलं आहे. खासदार हेमंत पाटील साहेबांचा पाठपुरावा या कामी खूप मोठा होता आणि हे सगळं काम करत असताना आम्ही वेळोवेळी जी काही माहिती पुरवली कंपन्यांच्या माध्यमातून आणि त्यालाही मोठ्या प्रमाणामध्ये यश आलं. याचा जो आपला आपण अर्ज जो दाखल केला होता वीस ऑक्टोबर दोन हजार एकवीसला आपण अर्ज दाखल केला होता. त्याचा अर्जाचा क्रमांक आहे ॲप्लिकेशन क्रमांक सातशे पंच्याऐंशी. त्याच्यानंतर आपण याची वेळोवेळी छानण्या झाल्या आणि दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे काल आपल्याला असं प्रमाणपत्र जी आयचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे आणि हे प्रमाणपत्र आपल्याला प्रमाणपत्राचा क्रमांक आहे पा पाचशे सत्याहत्तर हा आपला जी आयचा प्रमाणपत्र क्रमांक आहे. आणि मित्रांनो, या आपल्या जी आय ची जी नोंदणी झालेली आहे याची जी वैधता आहे आता झालेल्या नोंदणीची ही एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकतीस पर्यंत याची वैधता राहणार आहे. यापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्येच सांगली आणि सांगलीला एक जी आय मिळालेला आहे हळदीला, त्याच्यानंतर वायगाव हळदीला सुद्धा भौगोलिक मानांकन विदर्भामध्ये मिळालेलं आहे. तर याप्रमाणे आता हे तिसरा नंबर आपला आहे. यामध्ये आपण हिंगोली, नांदेड, परभणी, वाशिम आणि अकोला या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा परिसराचा याच्यामध्ये समावेश झालेला आहे. जिल्ह्यातील हळद उत्पादक शेतकऱ्यांचा यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. त्याचा लाभ सर्व हळद उत्पादकांना घेता येईल, कारण या मानांकनामुळं एक रजिस्टर्ड होऊन आपण प्रत्येकजण याचा युजर करता होऊ शकतो. याची जी प्रोसेस आहे ही पुढे राबवल्या जाईल. आत्ता सध्या घडीला महाराष्ट्रामध्ये भौगोलिक मानांकनामध्ये नोंदणी झालेल्या पिकांचे पिकामध्ये पंचवीस हजार आठशे तीस शेतकऱ्यांनी अधिकृत वापरकर्ता म्हणून नोंदणी केलेली आहे. त्या पद्धतीनं आपणही एक अधिकृत वापरकर्ता म्हणून शे नोंदणी करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणामध्ये जाग जागतिक लेवलला या हळदी हळदीला आपण पोहोचवणार आहोत.
या हळदीच्या उत्पादनाला जी ओळख मिळाली जी आयची, या कामी सन्माननीय खासदार हेमंत पाटील साहेब यांनी सहकार्य केलं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सरकार आल्याच्या नंतर, ते मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर त्यांनीही थोडं या कामाला गती दिली आणि त्यामुळंच इथे लवकरच आपल्याला हे जी आय मिळालेलं आहे. दोन हजार एकवीस पासूनची ही प्रक्रिया पूर्णत्वास आली आणि आता हरिद्रा हळद बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन केंद्र वसमत च्या माध्यमातून आपल्याला या कामी खूप मोठं सहकार्य मिळणार आहे. त्यांनी सुद्धा माननीय खासदार हेमंत पाटील साहेब ते त्याचे अध्यक्ष आहेत, ते अध्यक्ष झाले असल्यामुळं त्यांनी हरिद्रा हळद संशोधन केंद्राच्या माध्यमातूनही हे मानांकन मिळण्यासाठी विविध माध्यमातून सहकार्य केलं. त्याचा हा परिपाक आहे आणि इथून पुढं नक्कीच हळद उत्पादकांना सुवर्णकाळ, सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत, एवढं या निमित्तानं सांगू शकतो. आता हळद उत्पादन जे आहे आपलं वसमतचं, म्हणजे या परिसरातलं, याला एक वेगळी ओळख असल्यामुळं आपण त्याचे ब्रँडिंग करून त्याचा लोगो वापरून आपण ती हळद एक विशेष आपल्या ओळखीनिशी जगा जगभरामध्ये पोहोचवणार आहोत. आणि हे सर्व करत असताना माननीय प्रधानमंत्री मंत्र्यांनी हळदीचं बोर्ड स्थापन करण्याची मागे घोषणा केली आणि त्याही माध्यमातून आपल्या हळद उत्पादकांना अच्छे दिन येण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. मित्रांनो, आपण यापुढील काळामध्ये विषमुक्त हळद, जी रेसिड्यू फ्री हळद आहे, तिचं उत्पादन घेऊन जास्तीत जास्त विषमुक्त समाजाला ही मसाला कमोडिटी, ही ही आरोग्यवर्धिनी हळद जगाला देण्याचा प्रयत्न करू आणि इथून पुढे आपण संघटितपणे मार्केटिंग करू. Surya farmer producer company आपल्यासोबत सतत उभी आहे. सतत सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनी हळद उत्पादकांच्या जीवनामध्ये, त्यांच्या जे काही राहणीमानामध्ये, त्यांच्या उत्पन्नामध्ये सुधारणा व्हावी, वाढ व्हावी म्हणून सतत प्रयत्न करत आहे. सूर्या फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून आपण जगात एक्सपो एक्सपोर्ट सुद्धा केलेलं आहे आणि डोमेस्टिकमध्ये सुद्धा आपण पावडर करून सुद्धा विकत आहोत आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण या हळदीला ओळख करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. येत्या काळामध्ये आपण नक्कीच आणखी याच्यात भरारी घेऊ, आपण सहकार्य कराल एवढी मी या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. माननीय खासदार हेमंत भाऊ पाटील हेही हळ हरिद्रा हळद संशोधन केंद्राच्या माध्यमातून आपल्या पाठीशी उभे राहतील आणि आपल्याला खूप मोठं मदत होऊ शकते. या कामी आपला आप, आपणास पुढे मदत करण्यासाठी मी जे बोललेले आहे गोविंद हांडे सर जे मार्ग मार्गदर्शन म्हणून आपणाला आपणास करण्यासाठी तयार आहेत. नाबार्डचं खूप मोठं योगदान आहे. यापुढेही नाबार्ड आपल्या पाठीशी उभं राहील आणि नक्कीच अ, लवकरात लवकर अ, आपण याची माध्यमातून आपल्या हळदीच्या उत्पादकामध्ये, हळदीच्या उत्पादनामध्ये आणि तिच्या क्वालिटीमध्ये एक क्रांती करू, क्रांती घडवू आणि आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवू, एवढं बोलतो आणि इथं थांबतो. सर्वप्रथम आपणास एक विनंतीही करतो की अ, आपण Surya Farms हे यूट्यूब चॅनल बघत असाल, परंतु आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवा, एवढं मी या निमित्तानं सांगतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.